पालघर जिल्ह्यात दोन हजार चोवीस साली झालेल्या हत्या आणि हत्येचा प्रयत्न या गुन्ह्यांची उकल करण्यात पालघर पोलिसांना शंभर टक्के यश आल्याचं पालघर पोलिसांकडून सांगण्यात आलंय. पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी पत्रकार परिषदेत आज ही माहिती दिली असून जिल्ह्यात मागील वर्षभरात पस्तीस हत्या तर अठ्ठावीस हत्येचा प्रयत्न असे गुन्हे घडले होते. यापैकी सर्वच्या सर्व गुन्ह्यांमध्ये आरोपींना अटक करण्यात पालघर पोलिसांना यश आल्याचं यावेळी पालघर पोलीस अधीक्षकांकडून सांगण्यात आलं. जिल्ह्यात घडलेल्या इतर गुन्ह्यांमध्ये देखील आतापर्यंत सत्तर टक्के कार्यवाही पूर्ण झाली असून अनेक गुन्ह्यांमध्ये कोणतेही धागेदोरे नसताना देखील पोलिसांनी मोठ्या शिताफीने ही कारवाई केल्याचं पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्याकडून सांगण्यात आलं असून यावेळी त्यांनी पोलीस प्रशासनाच्या कारवाईबाबत समाधान व्यक्त केलं.
पालघर पोलीस दलामध्ये अ, काम करत असताना जे जे महत्त्वाचे गुन्हे दाखल झालेले आहेत या संदर्भात माहिती देण्यासाठी आजची प्रेस कॉन्फरन्स आहे. याच्यामध्ये मर्डर जे पस्तीस दाखल झाले ते सर्व हंड्रेड पर्सेंट उघडकीस आलेले आहेत. अटेम्प्ट टू मर्डर अठ्ठावीस दाखल झाले, ते अठ्ठावीसचे अठ्ठावीस सर्व उघडकीस आलेले आहेत. प्रॉपर्टी ऑफेन्सेसमध्ये सत्तर टक्केच्या आसपास हे डिटेक्शनचं प्रमाण आहे आणि अ, इतर सर्वच अ, गुन्ह्यामध्ये घट मोठ्या प्रमाणात झालेली आहे. वर्षभरामध्ये ॲक्च्युली पॉप्युलेशन वाढत आहे, इंडस्ट्रियलायझेशन वाढत आहे, परंतु अ, महत्त्वाच्या हेडखाली अ, गुन्ह्यामध्ये घट झालेली आहे. याचं मुख्य कारण असं आहे की जनसंवाद अभियान ह्या पूर्ण जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात राबवलं जात आहे. लोकांच्या सहभागातून गुन्हे कमी करण्यासाठी आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी प्रयत्न मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे बॉडी ऑफेन्सेससुद्धा कमी झालेले आहेत, त्याचबरोबर प्रॉपर्टी ऑफेन्ससुद्धा डिटेक्शन होण्यामध्ये यश मिळालेलं आहे आणि रात्रग्रस्त आणि इतर बाबतीमध्ये सुद्धा लोकांचं सहकार्य मोठ्या प्रमाणात मिळत आहे. अ, त्यामुळेच अ, जिल्ह्यामधले महत्त्वाचे जे गुन्हे आहेत ते उघडकीस आलेले आहेत. त्यामध्ये काही चॅलेंजिंग गुन्हे होते, अ, तीनशे दोनचे गुन्हे ज्याच्यामध्ये कुठलाही क्ल्यू नव्हता, असे काही गुन्हे उघडकीस आलेले आहेत. मोखाड्याच्या हद्दीमध्ये दोन मर्डर असे होते की ज्याच्यामध्ये कुठल्याही स्वरूपाचा क्ल्यू हा पोलिसांकडे नव्हता, परंतु तरीही फक्त जोडव्याच्या आधारावर, जोडव्यावर असणाऱ्या शिक्क्याच्या आधारावर, अ, ते एका महिलेचा डेड बॉडी त्या ठिकाणी मिळाली होती, त्याचा मर्डर केस ओपन करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्याचबरोबर पुलावरून टाकलेली एक डेड बॉडी होती, त्याच्यामध्ये सुद्धा कुठल्याही स्वरूपाचे क्ल्यू नव्हते, तरीही टेक्निकल पुराव्याच्या आधारे आमच्या टीमने त्यामध्ये यश मिळवलेलं आहे. आणि, अ, जिल्ह्यामधले असे सगळे चॅलेंजिंग महत्त्वाचे गुन्हे जे आहेत ते सर्व उघडकीस करण्यामध्ये यश मिळालेलं आहे.